सारखं त्याच त्याच प्रकारचे मटण खाऊन कंटाळा आलाय. मटण बनवायचं आहे पण वेगळ्या पद्धतीनं, तर ह्या पद्धतीनं नक्की करून बघा तुम्ही. अगदी झटपट होणारे असे शेतकरी मटण. नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण झणझणीत असे तर्रीदार चमचमीत एकच मटण शेतकरी कसे बनवायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. इथे चार किलो मटण घेतलेले आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मटण फोडणीला घालण्यासाठी इथे मी अर्धा किलो कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे इथं एक वाटी. खडे मसाले घेतले ज्यामध्ये लवंग, दालचिनी, तेजपत्ता, मसाला वेलदोडं, काळी मिरी, जायपत्री, रामपत्री आणि स्टारफूल आहे. मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे. बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी घेतलेली आहे. इथं कोल्हापुरी घरगुती तिखट आपलं दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे मी. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, हळद पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि मटण मसाला घेतलेला आहे इथं. आता याचा आपण गरजेनुसार वापर करणार आहे. मसाला वाटण्यासाठी मी दीड किलो कांदा बारीक उभा चिरून घेतलेला आहे. पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम धने घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम जिरे घेतलेले आहेत, पाव किलो सुके खोबरे घेतलेले आहेत, आलं आणि लसूण घेतलेला आहे मी इथं. आलं लसूण शंभर शंभर ग्रॅम घेतलेला आहे आणि खडे मसाले घेतले ज्यामध्ये लवंग, दालचिनी, तेजपत्ता, स्टारफूल, काळी मिरी, जायपत्री घेतलेले, थोडी थोडी घेतलेली आहे अगदी ती. आता हे सर्व मसाले आणि हा कांदा मी व्यवस्थित असा भाजून घेणार आहे आणि मिक्सरला त्याची पेस्ट वाटून घेणार आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण मटण मॅरिनेट करून ठेवणार आहे. त्यासाठी मी इथं मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन ते अडीच चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आपण. इथे मी खडे मीठ वापरलेले आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. मटणला सर्व आलं लसूण मीठ लावून घेणार आहे. आता इथं मटणला आपलं आलं लसूण पेस्ट, मीठ आणि हळद लावून झालेलं आहे व्यवस्थित. आता याला आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहे. आता आपण गॅसवरती एक पातेले ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. आपले तेल छान गरम झाले. आता यामध्ये मी खडे मसाले घालून घेतलेत. खडे मसाले छान भाजले. आता यामध्येच मी बारीक चॉप करून घेतलेली चरबी घालून छान भाजून घेणार आहे तेलामध्ये. चरबी आपली छान तेलामध्ये भाजून घेतली की आपल्या रश्श्याला छान तरी सुटते, तेल सुटते. आता इथं आपले खडे मसाले चरबी छान तेलामध्ये भाजले. आता यामध्येच मी बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहे. तोही छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता इथं आपला कांदा छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं मटण घालून घेऊया. आता याला आपण व्यवस्थित असं हलवून घेणार आहे.
आता इथं आपलं मटण छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी परात धुवून नुसतं पाणी घातले गरम. आता आपण याच्यावर झाकण ठेवून वरती पाणी घालून घेणार आहे. याच्यामध्ये डायरेक्ट पाणी नाही घालायचे, याला आमचे पाणी सुटून द्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा गॅस नाही ठेवायचा.
आता झाकण ठेवून पंधरा मिनिटे झालेले आहेत.
आता आपण झाकण काढून बघूया. याच्यावरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे बारीक. आता इथं तुम्ही बघू शकताय आपल्या मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे आमचं. आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आपण पातेल्यावर झाकण ठेवून त्यावर पाणी घालून घेऊया आणि आपले मटण छान बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. आता इथे आपले मटण छान शिजते तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया.
मसाला भाजण्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. आपली कढई छान गरम झाले. आता यामध्ये मी धने, जिरे घालून छान भाजून घेणार आहे आपण आता याला. आता इथं आपले धने आणि जिरे छान भाजलेले आहेत. यामध्येच मी आता तीळ घालून घेणार आहे. आपण तीळ पण यासोबत छान भाजून घेणार आहे. आता यामध्येच आपण खडे मसाले घालून घेणार आहे, तेही छान भाजून घेणार आहे. आता इथं आपले सगळे सुके मसाले छान भाजून झालेत. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण खोबरेही छान भाजून घेणार आहे. आता इथे आपले खोबरे पण छान भाजलेले आहे, यालाही आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण कांदा भाजायला घालूया.
इथे आता कांदा आपला भरपूर आहे, मी दोन ते तीन बॅचमध्ये कांदा छान भाजून घेणार आहे.
आता याच कढईमध्ये मी कांदा घालून छान भाजून घेणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय आपला कांदा छान लाल रंगावरती भाजलेला आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकी सर्व कांदा आपण भाजून घेणार आहे. आता इथं आपला मसाला सर्व भाजून झालेला आहे. आता याला थंड करून घेऊया. आता आपला मसाला इथं थंड झालेला आहे. आता आपण याला मिक्सरला छान वाटून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया आपलं मटण शिजत आलंय का. आता इथं तुम्ही बघू शकताय आपल्या मटणाला छान उकळी आलेली आहे, एकदम मस्त असं त्याचा रस्सा पण असा दाटसर दिसतोय. याला आता आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया.
आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहे ताटावरचे आणि ताट झाकून याच्यावर परत आपण आणखी पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून आपलं मटण छान शिजलं जाईल. आता आपण ताटावर आणि पाणी घालून घेतले. आता बारीक गॅसवरती आपण छान मटण शिजून घेऊया. आता इथं आपण झाकण उघडून बघूया. इथं तुम्ही बघू शकताय आपलं मटण छान असं उकळलेलं आहे, शिजत आलेलं आहे. आता याला आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. आता आपण मटण शिजलंय का चेक करूया. इथं आपलं मटण सत्तर टक्के छान असं शिजलेलं आहे. अजून एक दहा मिनिटं आपण याला छान शिजवून घेणार आहे. आता यामध्ये मी ताटावरचं पाणी घालून घेते आणि इथं मी तीन ते चार वेळा ताटावरचं पाणी घातलेलं आहे मटणमध्ये. त्याला आपण एक दहा ते पंधरा मिनिटं छान शिजवून घेऊया. आता इथं तुम्ही बघू शकताय आपलं मटण छान शिजलेलं आहे. आता याला आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. याचा रस्सा पण मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकताय एकदम दाट झालेला आहे. आपलं मटण इथं छान शिजलेलं आहे, परफेक्ट असं. आता आपण मटणचा मसाला भाजणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती एक पातेले ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतले. आपले तेल छान गरम झाले. आता त्यामध्ये मी आपलं घरगुती कोल्हापुरी तिखट, काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा आले लसूण पेस्ट घालून सर्व व्यवस्थित भाजून घेणार आहे तेलामध्ये. आता आपली चटणी, आले लसूण छान भाजले तेलामध्ये. आता आपण यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालून घेऊया. आता याला आपण छान तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. अजून एक पाच ते सात मिनिटं आपण याला असेच बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. आपल्या मसाल्याला छान तेलही सुटले, आपला मसाला भाजून छान तयार आहे. आता आपण मटण शिजले त्या भांड्यामध्ये सर्व मसाला आता घालून घेणार आहे.
आता सर्व मसाला आणि मटण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता याला आपण बारीक गॅसवरती पंधरा मिनिटं छान उकळी काढून घेणार आहे.
आता यामध्ये आपण एक चमचा किचन किंग मसाला घालणार आहे आणि एक चमचा मटण मसाला घातलेला आहे.
त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथं आपले मटण उकळायला ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान अशी तरी आलेली आहे, कट आलेले आहे आपल्या मटणाला. इथं आता आपलं मस्त असं मटण शेतकरी खाण्यासाठी तयार. आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.